वारकऱ्यांच्या सेवेत कुसुमवत्सल्य फाउंडेशनचा अनोखा उपक्रम. अध्यक्षा वैशाली पाटील यांच्या पुढाकाराने दोनशे वीस वारकऱ्यांना तेल मसाज व औषध उपचार सेवा. संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त पुण्यातील कुसुमवत्सल्य फाउंडेशन ट्रस्ट या सेवाभावी संस्थेने एक आगळा वेगळा व सामाजिक जाणीवा जागवणारा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत एकूण दोनशे वीस वारकऱ्यांना आयुर्वेदिक तेल मसाज आणि मोफत वैद्यकीय उपचार देण्यात आले. या उपक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ वैशाली पाटील यांनी स्वतः वारकऱ्यांच्या पायांची सेवा केली. वारकऱ्यांच्या थकलेल्या पायांवर त्यांनी स्वतः तेल लावून मसाज केला आणि त्यांना मोफत औषधे देण्यात आली. त्यांच्या या सेवाभावी योगदानाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राजू सांगळे, संतोष मळेकर, सुविधाताई नाईक या आदी कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच विशेष सहकार्य महात्मा फुले मंडई शेतमाल व्यापारी संघटना पुणे अध्यक्ष राजेंद्र कासुर्डे व ज्येष्ठ समाजसेवक अनिल रेळेकर. वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था, फळ वाटप, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय व प्राथमिक वैद्यकीय सुविधा ऑरा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल कात्रज पुणे मोफत पुणेतर्फे मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषध पुरवण्यात आले होते. वारकऱ्यांनी या सेवेला भरभरून प्रतिसाद दिला आणि ही सेवा म्हणजेच खरी विठ्ठल भक्ती अशा भावना व्यक्त करत फाउंडेशनच्या कार्याची मनपूर्वक प्रशंसा केली. कुसुमवत्सल्य फाउंडेशनने ट्रस्टने आपल्या सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत एक प्रकारे सेवाभावाची नवी उंची गाठली आहे. भविष्यात असे उपक्रम नियमितपणे राबवण्याचा निर्धार संस्थेच्या अध्यक्षा सौ वैशाली पाटील यांनी व्यक्त केला आहे.
वाटतंय का बरं? बरंच वाटायचं की पहिले नातवंड करायची सेवा. पहिले नातवंड सेवा करायची. हा. माऊलीनं करायला लावली, आम्ही कशाला येत होत्या इथं? माऊलीनं तुम्हाला करायला लावली सेवा.
आमची सेवा तुमच्याकडे सगळी चालली, आमच्याकडे काय नाही.
माऊलीच करायला लावली.
जेवणाच्या लागी घ्यायचं नाही. आमची सेवा तुम्हाला चालली सगळी.
जाऊ द्या कोणाला गिराण काय.
मिळाला आशीर्वाद.
नाईक मॅडम, सुविधा नाईक मॅडम, मला एक सांगा, कुसुमवत्सल्य फाउंडेशन या वैशाली पाटील या संस्थापक आहेत, या संस्थापक आहेत, या चेअरमन आहेत. हे करत असताना तुम्ही या संस्थेला कधीपासून जु- जुळला आहात किंवा तुम्ही या संस्थेला कधी जोडले गेले आहात, तर ते तुम्ही सांगा.
कुसुमवत्सल फाउंडेशनच्या संस्थापिका वैशालीताई पाटील यांच्या संस्थेमध्ये मी गेली पाच वर्ष काम करते आहे. तर त्या ताईंचा स्वभाव आणि त्यांचं काम बघून खरंच मी इतकी इम्प्रेस झाले की कुठलंही कुठेही प्रोजेक्ट असो, कुठलंही काम असो, की मी त्यांच्यासोबत असतेच आणि मला त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं. आणि खरोखरच असं व्यक्तिमत्व लाभणं म्हणजे एक भाग्याची गोष्ट म्हणूया. आणि मी असेच त्यांच्या सहवासात त्यांच्यासोबत नेहमी काम करत राहील आणि त्यांच्या अशा म्हणजे असं त्यांनी पण मला सामावून घ्यावं त्यांच्या सोबतीने, तर त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. Thank you.
कुसुमवत्सल्य फाउंडेशनमध्ये मला देखील ते सामावून घेतात, कार्यक्रमाला वेळोवेळी बोलवतात, मग तो कुठल्याही कामाचं स्वरूप असू द्या, मलाही त्यांच्यासोबत काम करायला आवडतं. कारण त्यांचा जो धाडशीपणा आहे किंवा जे डेअरिंग म्हणतात किंवा जो पॉझिटिव्हनेस आहे तो खरंच वाखणण्याजोगा आहे. कारण काय असतं, एखादी महिला म्हणू शकते बाबा हे माझं काम नाही, पण कधीही ते महिला महिला असून देखील म्हणत नाहीत हे माझं काम नाही. चॅलेंज स्वीकारतात आणि जसं स्वामी म्हणतात ना, तू उजवा पाऊल टाक, मी तुझ्या सोबत आहे, डाव पाऊल मी तुझ्या सोबत आहे. आणि हे सर्व आम्ही एक स्वामी भक्त आहोत आणि सर्वजणांनी आम्ही एकत्र आलेले आहोत आणि अशीच आपण एकमेकांना मदत करून आपण पुढे कार्यक्रमाला जात जाऊ. हा, त्याच्याबद्दल वैशाली पाटील मॅडम तुमच्या मनापासून खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. एक मिनिट,
कुसुमवत्सल्य फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष वैशालीताई पाटील यांची आणि माझी ही तिसरी भेट. आता अनिल सर म्हणाले तसं बेधडक व्यक्तिमत्व एखाद्या सामाजिक कार्यात असेल तर झोकून देऊन काम करण्याचा स्वभाव जर असेल तर ती संस्था, ते फाउंडेशन नक्कीच त्याचं नाव सर्वत्र होण्याची शक्यता खूप जास्त असते आणि ती शक्यता वैशालीताईंनी निर्माण केलेली आहे. आपल्या कामातून त्यांनी ठसा निर्माण केलेला आहे आणि कुसुमवत्सल्य फाउंडेशनचं नाव त्यांनी सर्वत्र प्रख्यात केलेलं आहे. धन्यवाद.
मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करून त्यांना एकच म्हणे, पुणे शहरात न करता महाराष्ट्रात आणि पूर्ण भारतात कुसुमवत्सल्य फाउंडेशनचं काम पोहोचो. माऊलीच्या चरणी नम्र विनंती करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मोटिवेट करण्याचं काम मी करत असते. अम, व्यवसाय मार्गदर्शन देऊन कमीत कमी आत्तापर्यंत व्यवसाय मार्गदर्शन एक लाख महिलांपर्यंत मी पोहोचलेली आहे. कमीत कमी पन्नास टक्के महिलांचे व्यवसाय स्थगित झालेले आहेत, स्टार्ट झालेले आहेत आणि ते त्यांच्या पायावर उभे राहिलेले आहेत. अशाच पद्धतीने आपली संस्था काम करत असते. आणि आता आपण नवीन एक तीन वर्षापासून मोहीम चालू केली आहे मराठी शाळा वाचवण्याची. तर दरवर्षी आपण एक हजार विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करतो आणि जवळजवळ पाच गावं आता दत्तक घेतलेली आहेत विकासासाठी. शाळेचंच जास्त करून काम करतो आणि शाळेमध्ये पाण्याची व्यवस्था असेल, त्यांची दिव्यांग मुलांसाठी टॉयलेट बाथरूमची सोय सोय असेल किंवा बोलक्या भिंती असतील, अशा पद्धतीने आम्ही काम करत असतो. आणि तळागाळातले जे मुलं असतात, जे डोंगर वस्तीमध्ये कातवाडी मुलांचे कातकरी मुलांचे शिक्षण पूर्ण होत नाही आणि ते मुलं डोंगर वस्तीमध्ये फिरत असतात, पण त्याकरता आम्ही त्यांना शिक्षणाची ओढ लागावी त्याकरता आम्ही त्यांना शाळेमध्ये खेळण्याची वस्तू देतो, जेणेकरून ते खेळायला इथे मिळतं म्हणून येतात आणि मग त्यांना आम्ही शिक्षणाची गोडी निर्माण करून देतो. अशा पद्धतीने काम करत असतो. तर त्याच कामाच्या कालावधीमध्ये वारकऱ्यांसाठी तर आम्ही नेहमी सेवा देतच असतो, पण स्पेशली आज असं झालं की काल अनिल रेळेकर सरांनी आणि आमच्या सुविधा मॅडमनी सांगितलं की असं असं आहे, तर मी एका दिवसामध्ये मी म्हटलं सर काही प्रॉब्लेम नाही, आपण स्वतः सुरू करू. पण माझी काही टीम वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं प्रोग्राम नियोजित होते, त्यामुळे सुविधाताई आणि मी आणि आणि अनिल रेळेकर सर यांनी आम्ही सुरुवात केली. त्यांनी आपल्या आपल्याला जागा उपलब्ध करून दिली आणि त्यानुसार आता दीडशे ते दोनशे वारकऱ्यांची आम्ही सेवा केली आहे. तेल मॉलिश करून त्यांना थोडीशी फिजिओथेरपी देऊन त्यांचं माइंड फ्रेश केलं. आणि मी स्वतः केलं म्हणून असं काही नाही, मी काही खूप मोठ्या हे नाही आहे, पण मला आनंद झाला. अगदी असं वाटत होतं सेवा करताना की मी माझ्या आईबापांची सेवा करतेय. त्यामुळे सेवा करताना मला असं कुठलाही काही वाटलं नाही की त्यांच्या पायाला चिखल आहे, कचरा आहे, कसं करू, हा विचार देखील माझ्या मनामध्ये आला नाही. आणि खरंच सर अनिल रेळेकर सरांनी, आदरणीय साहेबांनी मला जे व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि मदत केली त्याबद्दल तुमची खरंच कुसुमवत्सल्य फाउंडेशन ही स संस्था तुमची आभारी राहील, कायम ऋणी राहील. Thank you so much.
मध्यंतरी आपण जो महिलांसाठी कार्यक्रम घेतला होता ॲसिड हल्ला आणि मॅडम कॅन्सरग्रस्त पीडितांसाठी, तर तो कार्यक्रम देखील अप्रतिम आणि सुंदर झाला होता. त्याच्या संदर्भात मला एक मिनिट तुम्ही माहिती द्यावी अशी विनंती.
संस्था आपण कायम चॅरिटी शो ऑर्गनाईज करत असतो. चॅरिटी शोमध्ये चॅरिटी शोमध्ये नेहमी अनाथ, वंचित, विकलांग असे सगळे शोमध्ये पण असतात. आम्ही मागच्या वर्षी वंचित महिलांसाठी आम्ही कार्यक्रम घेतलेला की रॅम्प वर्क जो आहे तो सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा माझा एक सगळ्यात मोठा संकल्प असतो की आपण जे काही करतोय तर त्यापेक्षा आपल्या बरोबर आपल्या ते तळागाळातल्या महिला असतात त्यांना त्या गोष्टीची आवड असते, पण त्यांना ते व्यासपीठ मिळत नाही, म्हणून आम्ही ते व्यासपीठ उपलब्ध करून देतो. आणि अशाच पद्धतीने कॅन्सर पीडित महिलांसाठी पण आपण कार्यक्रम घेतलेले होते आणि ते कार्यक्रम खूप यशस्वीरित्या पार पडले.
आणि आपल्या कार्यक्रमाला कमीत कमी गुडगाव, दिल्ली, मुंबई, अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेली होती. आणि अशा पद्धतीने कामं होत राहतात. आणि आम्ही चॅरिटी शो अर्थात यासाठी घेतो की लोकांपर्यंत आपली जे काही आपल्याला देणगी स्वरूपात मिळत असेल किंवा काय, आता दरवर्षी करण्यापेक्षा आम्ही दररोज करतो मदत, दररोज कुठे ना कुठे मदत पोहोचत असते. आणि कुसुमवत्सल्य फाउंडेशन हे पूर्ण भारतामध्ये नाव आहे आणि तुम्ही त्याची साईट पण ओपन करून बघू शकता, तुम्हाला दिसेल. फेसबुक आहे, इन्स्टा आहे, बाकी इतर कुणालाही विचारलं कुसुमवत्सल्य फाउंडेशन काय आहे, वैशाली पाटील कोण आहेत, तर ते तुम्हाला नुसतं नाव सांगितलं तरी ओळखतात. त्यामुळे हे सगळं लोकांचं प्रेम आहे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे आणि माऊलींच्या आशीर्वादामुळेच मी आजपर्यंत एवढं छान यशस्वीरित्या काम करते आणि इथून पुढेही असंच काम होत राहो हीच तुमच्याकडनं मला शुभेच्छा मिळाव्या.
वैशालीताई पाटील मॅडम, माऊलींची तुम्ही आज जी सेवा केली दोनशे अडीचशे लोकांची, ही सेवा तुमची निरंतर घडत जावो आणि तुमची प्रगती भरपूर होत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद वैशाली पाटील मॅडम, त्यांच्या टीमचे आणि कुसुमवत्सल्य फाउंडेशनला, या फाउंडेशनला आमच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मला अजून एक स्पेशली बोलायचं म्हणाल की कुसुमवत्सल्य फाउंडेशनवर ज्याही मैत्रिणी आहेत माझ्या, माझी जी सर्व टीम आहे त्या सर्व टीममुळेच मी आज इथे आहे. त्या टीममधल्या सुविधा मॅडम आहेत, त्या मॅडम आहेत, रेडेकर सर आहेत, त्या मॅडम आहेत, त्या मॅडम आहेत, असे सगळ्या म्हणजे सगळ्या माझ्या मैत्रिणी पण आहेत. आणि बॅक बॅकला माझ्या बोन म्हणून जे आहे ते माझे सर्व माझी कुसुमवत्सल्य फाउंडेशन टीम आहे, ती माझी बॅकबोन आहे ॲक्च्युली. आणि thank you so much all my team, thank you, love you.
आता पॉज.